तर मंत्री प्रताप सरनाईकांनी या प्रकरणाची आता दखल घेतलेली आहे. ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यांची चौकशी करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. पोलीस विभागाला परिवहन विभाग पत्र पाठवणार आहे. अहवाल देण्याच्या सूचना देखील पोलीस विभागाला देण्यात आलेल्या आहेत. बसमध्ये हा सगळा प्रकार घडल्यानंतर मंत्री प्रताप सरनाईक यांनी या सूचना दिल्या. आरोपीला लवकरात लवकर पकडून कठोर कारवाई करणार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. महिलांच्या मूलभूत प्रश्नांकडे सरकारचं दुर्लक्ष आहे असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे.
बलात्कार झालाय आता अण्णा.
अण्णा हिंदी, अण्णा हिंदी.
नाही, आता आता न्यूज चॅनेलला समजलंय, मी आयुक्तांशी बोललोय, ताबडतोब संबंधित कोण गुन्हेगारात सापडले पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या शहरात असलं कुठलेही प्रकार चालू देणार नाही, त्यामुळे मी तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत.
गृहमंत्री हे केवळ आपल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रोटेक्ट करत आहेत का, हा जाब देखील आम्हाला त्या ठिकाणी विचारायचा आहे. ही लॉ अँड ऑर्डरची सुरक्षेची जी लखतर वेशीवर टांगल्या जाते आहे, ही आता ॲट the cost of महिलांच्या इज्जतीपर्यंत जर हा सगळा संदर्भ गेला असेल तर संतापजनक आहे. लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण करून तुम्ही मूलभूत जे प्रश्न आहे त्याकडे लक्ष देत नाहीत. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे बलात्काराच्या घटना ज्या वाढतात आहे त्याबद्दल कुठलीही ठोस उपाययोजना करायची नाही. मुख्यमंत्री महोदय, असं चालणार नाही, हे देखील आम्हाला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे.
तर पुण्याची स्थिती बिहारपेक्षा अधिक गंभीर होत चालली आहे. काँग्रेस नेते ravindra dangekar यांनी ही घणाघाती टीका केली आहे. बलात्काराच्या घटनेला आगारातील सुरक्षा कर्मचारी जबाबदार आहेत असं रुपाली ठोंबरे यांनी म्हटलंय.
swargate पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर एस टी स्टँडचे आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करताना सुरक्षा तिथं वाढवली पाहिजे. गाडे नावाचा इसम हा गुन्हेगार आहे. ह्याच्यावर तडीपारच्या बी केसेस झालेल्या आहेत आणि ह्याचे मारामाऱ्या खुनाचेही प्रकार ह्या गाडीवर असतात अशी माझी माहिती आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तर गुन्हेगार लोक, चुकीचे लोक ही जर नेत्यांबरोबर दिसली, प्रचारात दिसली तर यांचा बिमोड जर नेत्यांनीच नाही केला तर पोलीस खातं बी हातबल झाले आणि याची पूर्ण जबाबदारी ही सत्ताधारी लोकांची आणि हा हे पाप सत्ताधारी लोकांचं आहे.
नक्कीच गंभीर घटना आहे आणि त्याच्यासाठीच मी डायरेक्ट बस स्थानकामध्ये आलेली आहे. या प्रकार हा जो घडलेला प्रकार आहे हा पोलिसांकडनं माहिती घेऊन जास्त बोलणं योग्य राहील, परंतु अशी जर घटना घडली असेल तर त्याला संपूर्ण जबाबदार मी सांगेल की आगारातील जे काही सुरक्षा कर्मचारी असतील हे रात्री काय करत होते, हा प्रकार घडलाच कसा, तो आरोपी जो कोणी असेल त्याला आयडेंटिफाय करून अटक करणं तातडीने गरजेचं आहे.
तर pune बलात्कार प्रकरणातील आरोपीचं नाव समोर आले. दत्तात्रय गाडे असं या आरोपीचं नाव आहे. आरोपी शिरूर तालुक्यातील गुणाट गावचा रहिवासी आहे. आरोपीवर शिक्रापूर शिरूर पोलीस ठाण्यात साखळी चोरीचे गुन्हे आहेत. आरोपीचा शोध घेण्यासाठी pune ग्रामीण पोलीस आता कामाला लागले आहेत. महत्त्वाचे अपडेट यामध्ये आपण बघतोय.
तुषार झरेकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तर खरं तर अत्यंत संतापजनक घटना आणि आरोपीचं नाव समोर आले, त्याची ओळख पटली आहे. काय अधिकची अपडेट आहे तुषार?
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये जो महिलेवरती अत्याचार आणि बलात्कार प्रकरण झालं त्यातील जो आरोपी आहे तो दत्तात्रय रामदास गाडे हा खरं तर शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी असून त्याच्यावरती शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यामध्येही त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये त्याच्याकडे त्याच्याकडे चोरीचे हे संपूर्ण जे गुन्हे आहेत त्याच्यावरती दाखल आहेत. अनेक पोलीस ठाण्यांमध्ये त्याच्यावरती गुन्हे दाखल असल्याची शक्यताही खरं तर पोलिसांकडून वर्तवण्यात येते.
हम्म.
त्याचा शोध घेण्यासाठी पुणे ग्रामीण पोलीस कामाला लागले असून त्याच्यावरती अजून कुठे कुठे गुन्हे दाखल आहेत याचाही पुणे ग्रामीण पोलीस शोध घेत आहेत. त्या त्यानंतर त्या गावातील ज्या गावात तो राहतो त्या गावातील काही व्यक्तींची चौकशी ही खरं तर पुणे ग्रामीण पोलिसांकडून करण्यात येते, जेणेकरून त्या आरोपीचा शोध लाग लागू शकतोय का अशी संपूर्ण माहिती.
हम्म. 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 नक्कीच तुषार, अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान बलात्कार प्रकरणानंतर स्वारगेट स्थानकावर सध्या काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
पुण्यातल्या स्वारगेट बस डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये एका महिलेवरती बलात्कार झाल्याची घटना घडली. त्यानंतर आज दिवसभर जे आहे ते पुणे पोलिसांकडून जे आहे ते स्वारगेट डेपोच्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची चौकशी केली जाते आहे, राऊंड मारले जात आहेत आणि जेणेकरून या ठिकाणी जे लोक येत आहेत त्यांची नेमकी सत्यता पडताळणी केली जात आहे आणि जे बिनकामी बसलेले आहेत, ज्यांना प्रवास करायचा नाही, अशा सगळ्या लोकांना जे आहे ते स्वारगेट डेपोमधून बाहेर काढण्यात पुणे पोलिसांनी बाहेर काढण्यास सुरुवात केलेली आहे. आणि ज्यांना खरंच प्रवास करायचा आहे, ज्यांना खरंच गाडीमध्ये आपल्या गावाला जायचं आहे त्यांच्यासाठी कुठलीही त्रास नाही. मात्र जे विनाकारण बस डेपोमध्ये वावर करतायत, ज्या लोकांचा काही प्रवासाशी संबंध नाही, अशा सगळ्या लोकांची चौकशी जी आहे ती पुणे पोलिसांकडून करण्यात येते आणि त्यानुसार आता बस डेपोमध्ये सुद्धा हे सगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय की पाठीमागे जे आहे ते सगळ्या रिकाम्या खुर्च्या दिसत आहेत. इतर वेळी गर्दीनं भरभरून असलेलं स्वारगेट डेपो आता मात्र पोलिसांनी थोडी सुरक्षा वाढवली आहे, गस्त वाढवली आहे, त्यामुळे रिकामं दिसतंय आणि त्याचा परिणाम जो आहे तो या बलात्कारामुळे ही सगळी तपासणी सुरू करण्यात आली आहे. अशीच सुरक्षा आता नेहमी राहावी अशी अपेक्षा आता पुणेकर व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.